ठाण्यातील भीमनगर येथे वंचित बहुजन आघाडी व रमाई फाउंडेशन आयोजित छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सव समिती सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे ठाणे शहर सचिव संतोष खरात, राजू डावरे, योगिता गजभिये, संदीप घायतडक, किशोर येडे, प्रवीण सोनावणे, सागर येडे यांनी केला होता. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य अनिल जाधव, ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
मी तर म्हणतो, आत्ताच्या या पिढीने छावा चित्रपट येऊन गेला, परंतु त्यांनी इतिहास वाचला पाहिजे, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र वाचलं पाहिजे, छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेलं चरित्र वाचलं पाहिजे आणि ते परत भूगोलमध्ये जाऊन आपण माहिती करून घेतलं पाहिजे की महाराजांचा दगा फटका कोणी केला आणि त्यांनी त्यांचं तो एक महाराजांना तर मी म्हणतो ती श्रद्धांजली असेल, नाहीतर महाराजांना कुठलंही ती श्रद्धांजली नसेल, महाराज एक वेगळ्या ह्याच्यामध्ये राहतील. म्हणून आजच्या या पिढीला मी सांगू इच्छितो, छावा बघितल्यानंतर त्यांनी शिवचरित्र असेल, छत्रपती संभाजी महाराजांचं गाथा असेल, त्यांनी वाचावं आणि इतिहास सगळं पुन्हा एकदा त्यांनी वाचून काढावं आणि या ज्यांनी ज्यांनी चुकीचा इतिहास आणला त्यांना त्यांची जागा दाखवू असे म्हणतो. आणि आजच्या या जयंती निमित्ताने ही जयंती वर्षानुवर्षी व्हावं, या टीमनी चांगल्या पद्धतीने असंच घ्यावं आणि महाराष्ट्रामध्ये या अशा पद्धतीने संयुक्त जयंती व्हावं, ही शुभेच्छा मी त्यांना देतो.
जय बाबासाहेब आंबेडकरांचा जय! वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. सध्या बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
आघाडी ठाणे शहराच्या माध्यमातून वर्तक नगर, भीमनगर या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त एका भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी ठाणे शहरामध्ये आणि एकूणच महाराष्ट्रामध्ये, वंचित बहुजन आघाडी हा फक्त राजकीय पक्ष नाही आहे, ते एक आंदोलन आहे, ती एक चळवळ आहे. हजारो लाखो विचारानं पेटलेल्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांची चळवळ आहे. आम्हाला पैसे देऊन भाड्याचे कार्यकर्ते आणून राजकारण करण्याची गरज नाही. वंचित बहुजन आघाडी ही पूर्णपणे समर्पित लाखो कार्यकर्त्यांची एक मोठं आंदोलन आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमची पाळंमुळं ही भक्कम आहेत. महाराष्ट्रातल्या गाव खेड्यामध्ये, तांड्यामध्ये आमची यंत्रणा मजबूत आहे. लवकरच वंचित बहुजन आघाडी परत त्याच ताकदीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कमबॅक करेल.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.